हा जो जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी आपण क्रांती चौकामध्ये बघत आहोत, याच्या पाठीमागचं रिझन असं आहे, ज्यांच्या घरामध्ये सालगडी म्हणून काम करणारा हा व्यक्ती आहे, ज्याने बीड जिल्ह्यामध्ये भस्मासुराचं एक रूप रौद्र अवतार धारण केला आणि ज्या भस्मासुराला ज्या पोलीस प्रशासनाने आजपर्यंत पाठीशी घातलं, राजा ज्यांच्या ज्यांच्यावर ज्या भस्मासुराने अत्याचार केला, या वाल्मिक कराडने ज्याची ज्याची संपत्ती हडप केली, त्या वाल्मिक कराडला फाशी झाल्याशिवाय कोणी शांत बसू नका. ज्यांच्या ज्यांच्याविषयी अशी कोणती घटना घडली त्यांनी निसंकोचपणे पोलिसाकडे जाऊन आपली तक्रार नोंदवा. त्या तक्रारीचा पोलीस प्रशासनाला आज दखल घ्यावी लागेल. यांनी कोटीची संपत्ती लाखात घेतली, लाखाची संपत्ती दहा रुपयात घेतली आणि हे भस्मासुरासारखे बीड जिल्ह्याला लागलेली कीड होती, ती कीड आज या प्रकरणाच्या माध्यमातून बाहेर आलेली आहे. परंतु अद्यापही एक शासनाने आरोपी बाहेर सोडलेला आहे. हे आरोपी या लोकांची संपत्ती हेराफेरी करण्यासाठी सोडलेले की काय अशी आम्हाला शंका येते. त्यामुळे लवकरात लवकर राहिलेला आरोपी पकडून सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशी द्या, नसता याचा उद्रेक शासनाला बघावा लागेल.
नगर येथे सर्व पक्षातर्फे व सर्व समाजातर्फे जो आज भव्य दिव्य मूक मोर्चा आपण काढीत आहोत. बंधूंनो, Santosh Deshmukh व सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या होऊन जवळपास पंचेचाळीस दिवस झालेले आहेत, परंतु अद्यापही कृष्णा आंधळेसारखा <clears throat> मारेकरी अद्यापही या शासनाला सापडत नाही. बंधूंनो, निर्घृणपणे हत्या केलेली आहे. या हत्येचा मास्टर माइंड छोटा आका म्हणून जो वाल्मिक कराड आहे, या वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी जे काही याच्या मागे मोठा आका आहे, धनंजय मुंडे सारखे मंत्री आहेत व ज्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष म्हणून अजित पवार आहेत, त्या अजितदादांना मी एक आवाहन करू शकतो, आवाहन करू इच्छितो की अजितदादा आर आर पाटील हे आपल्याच पक्षाचे होते, आपल्याच पक्षाचे उपमुख्यमंत्री असताना जेव्हा सव्वीस अकराचा हल्ला झाला तर बडे बडे शहर में छोटे हादसे होते रहते, एक शब्द चुकीचा वापरला म्हणून त्यांनी राजीनामा दिला. आणि जेव्हा <clears throat> Nilangekar मुख्यमंत्री होते, पुरुष त्यांच्या मुलीच्या एम डीच्या परीक्षेत एखादं काहीतरी मार्क वाढवला असेल म्हणून त्यांनी राजीनामा दिला. अंतुले साहेब मुख्यमंत्री असताना सिमेंटचा छोटा मोठा घोटाळा झालता म्हणून राजीनामा दिला. आज धनंजय मुंडेवर वाल्मिक कराड सारखा महा महागुंडा पाळण्याचा आरोप होतो, तरी अजितदादा पवार या धनंजय मुंडेचा राजीनामा का घेत नाहीत? अहो, तुमच्या पक्षाचे आर आर आबा एका सेकंदात राजीनामा देतात. अजितदादा, तुम्ही सांगा, तुम्ही कोण्या तोंडाने आज या महाराष्ट्रातल्या जनतेला तोंड दाखवत आहात?
आज तुम्ही म्हणता की अजितदादा हे स्वच्छ चारित्र्याचे माणसं आहेत, की मी बोलाल ते सत्य बोलाल, मग अजितदादा तुमचा सत्यवादीपणा कुठं गेलाय? आज तुम्ही बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. महाराष्ट्रातील सर्व समाज, पूर्ण मराठा समाज तुमच्याकडे संशयाने पाहत आहे की बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेऊन तुम्ही धनंजय मुंडे सारख्या, वाल्मिक कराड सारख्या हत्याराला वाचवण्याचा प्रयत्न तर करीत नाही ना, असा आम्हाला संशय येत आहे. त्याच्यामुळे सम अजितदादा तुम्ही असा काही प्रयत्न करू नका की ज्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील समाज, दलित, मुस्लिम, मराठा सर्व बांधव तुमच्याकडे संशयाने पाहून येणाऱ्या पुढच्या विध-, विधानसभेच्या इलेक्शनमध्ये अजितदादा तुम्ही जर या अतिरेक्याला आणि हत्याराला जर पाठीशी घातले तर तुम्हाला आम्ही निश्चितच या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या खुर्चीवरून पाय उतार करू. छत्रपती संभाजीनगरहून संजय भोसले, मराठा.